आता खतरनाक एक ट्रेंडिंग विषय आहे. हे kangana ranavat आहे, खूप पहिले फडफड करत होती जेव्हा महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार होतं. आणि इले आता एका CISF, ठीक आहे, CISFच्या महिला कॉन्स्टेबलनं कानपटात मारली आणि त्याच्यामुळे हे प्रकरण अत्यंत चिघळलं आणि सध्या सोशल मीडियावर प्रचंड ट्रेंडिंग आहे. आता हे नुकतीच खासदार म्हणून निवडून आली, 1 लाखपेक्षा जास्त मतानं हे निवडून आली आहे. आता BJP अशा लोकायले शिटा देते का जे BJPच्या फेवरनं बोलन आणि जे इंस्टाग्राम यूट्यूबवर ट्रेंड करन, ठीक आहे, अशा लोकायले शिटा यानं दिल्या. म्हणजे काही वेळेस त्यानं साध्वी प्रज्ञा सिंगसारख्या लोकायले दिल्या ज्याच्या जे, ठीक आहे, बॉम्बस्फोट मालेगावच्या मस्जिदीसमोर बॉम्बस्फोट केला, त्याच्या केसमध्ये 8 वर्ष जेलमध्ये राहिलं, त्यानं त्यालेसुद्धा 2019च्या निवडणुकीत, ठीक आहे, अशा आतंकवाद्याला त्यानं तिथं नेलं. मग आता ठीक आहे, हे खूप विरोधात बोलत होती सत्तेच्या, ठीक आहे, महाविकास आघाडीच्या, आणि अनेक हिचे व्हिडिओ वगैरे व्हायरल झाले. आता हिनं एक वक्तव्य केलं होतं, ठीक आहे. आता हे इले जे कनपटात मारली याचा मी निषेध करतो, कारण नाही मारायला पाहिजे, ठीक आहे, त्याचे काही संवैधानिक मार्ग आहे, ठीक आहे. कुत्रा आपल्याला डसलं म्हणून आपण कुत्र्याला डसू नये, पण शेवटी काय आहे का माणसाच्या मनात एक राग असते आणि तो राग एका लिमिटपर्यंत राहते. लिमिटच्या वर क्रॉस झाला तर लोक बजाडाले बी भेट नाही. मग आता हिनं काय केलं तर आता ठीक आहे, हे जे कुलविंदर कौर नावाची CISF central industrial security force हे हाय प्रोफाईल ज्या जागा असते, जसं विमानतळ आहे, ठीक आहे, जसं एखादी इन्फोसिसची कंपनी आहे, ठीक आहे, अशा हाय प्रोफाईल ठिकाणी CISFचे जवान सेक्युरिटी देतात. आणि तुम्ही विमानतळावर प्रत्येक पहा, तुम्हाला CISFचे जवान दिसतात. ते पॅरामिलिटरी फोर्सेस आहे जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडरटेकिंगमध्ये येते. आता हिनं कानपटात काऊन मारली त्याचं पहिले कारण समजून घ्या, ठीक आहे. तर हिनं कानपटात याच्यासाठी मारली का आमचे शेतकरी आंदोलन करून राहिले होते आणि 1 वर्ष मोदी सरकारनं जे कायदे केले होते शेतकरी विरोधी, त्याच्या विरोधात 1 वर्ष आंदोलन चालू होतं आणि त्या आंदोलनाच्या विरोधात, ठीक आहे, जे शेतकरी उभे होते त्याच्यात ज्या महिला आल्या होत्या त्या 100-100 रुपये देऊन आणले आहे, ते खलिस्तानी आहे, आतंकवादी आहे, नक्षलवादी आहे, असं स्टेटमेंट, ठीक आहे, बऱ्याचशा BJPच्या लोकांनी केलं. त्याच्यात हे बी होती. जे शीट द्यायचं काम काहून ते BJP फेवरनं बोले म्हणून शीट दिली, निवडून आली. निवडून आले त्याचा काही विषय नाही, पण खासदार म्हणून निवडून आल्यावर इले चंदीगड एअरपोर्टवर कानपटात मारली, ठीक आहे, तर नाही मारायला पाहिजे. आता याच्यात, ठीक आहे, या महिला कॉन्स्टेबलले सस्पेंड केलं.
आता सस्पेंड केल्यावर 2-3 महिने सस्पेंड राहील, पुन्हा घेण्यात येते. शेवटी ते कोर्ट बीट आहे, कोर्टा गिटात जाते, एवढं काही मोठं मॅटर नाही. पण ठीक आहे, कुलविंदर कौर जे आहे, ठीक आहे, यायले नोकरीहून काढलं तर एक म्युझिक डायरेक्टर आहे विशाल ददलानी नावाचे, ते म्हणते का मी ह्या महिलेले जर जॉब हिचा गेला असेल तर मी जॉब द्यायला तयार आहे. म्हणजे ठीक आहे, असे दर्यादिलसुद्धा लोक आहे का CISF जवानानं केलेलं काम हे योग्य आहे, ठीक आहे, आणि जर तिले काढलं असेल तर मी तिला नोकरी देतो म्हणते. शेवटी काय आहे का सत्तेत असणारे लोक, ठीक आहे, सत्तेत असणारे लोक आपल्यापाशी सत्ता आहे म्हणून त्या सत्तेचा माज दाखवून या देशातल्या सर्वसामान्य नागरिक आंदोलन करत असेल तर ते आंदोलन, ठीक आहे, आंदोलन पार खतम करणे, त्याच्या रबराच्या गोळ्या, अश्रुधुराच्या नळकांड्या, त्याला आतंकवादी खलिस्तानी म्हणणे हे चुकीचं आहे. भारतीय राज्यघटनेनं आंदोलन करण्याचा एक अधिकार दिला आहे. भारतीय संविधानाच्या कलम 19मध्ये शांततापूर्ण निदर्शने करणे, सरकारच्या विरोधात सुद्धा निदर्शने करता येते. इंग्रजांच्या काळात गांधीजीनं केले, हे तो अब आहे, ठीक आहे, उडान टप्पू, तर त्याच्यामुळे विषयच नाही आहे. त्याला तुम्ही खलिस्तानी आतंकवादी म्हणूच शकत नाही. ते भारताचे नागरिक आहे, ते भारताचे वोटर आहे आणि तुम्हाला निवडून आणलं त्यानं, आणि तुम्हाला लोकांसाठी काम करासाठी निवडून आणलं, अन्या मुक्या यायच्यासाठी निवडून आणून दिलं नाही. आणि तुम्ही त्याच्या बाजूचे स्टेटमेंट करत असाल, त्याच्या बाजूचे निर्णय घेत असाल तर मग आमच्या देशातले लोक दिल्लीच्या रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याले जर तुम्ही 100-100 रुपयात आले म्हणत असाल तर मग इकडल्या बंदुकीच्या गोळ्या इकडं कवा होईन सरकारवर हे सांगता येत नाही. ठीक आहे, असं लयव्या झाला आहे, त्याले विद्रोह आणि बंड म्हणते. मग तुम्ही पाहिलं असाल 1857चा उठाव पाहिलं भारतात, का भारतातलाच, ठीक आहे, सैनिक इंग्रजांच्या सैनिकात मंगल पांडे काम करत होता आणि त्यानंच, ठीक आहे, आयन्स नावाच्या अधिकाऱ्यावर गोळ्या झाडून त्याला उडून टाकलं होतं. ठीक आहे, असे कितीतरी विद्रोह झाले. इंग्रजांच्या हिंदुस्थान आणि तलवार नावाच्या युद्ध नौकेवर विद्रोह झाला होता. ठीक आहे, त्याच्यामुळे विद्रोह व्हायला वेळ लागत नाही एका लिमिटपर्यंत. ठीक आहे, कारण हे जे तिथं CISF मिलिटरीमध्ये, ठीक आहे, पोलीसमध्ये जे पोलीसवाले आहे का ज्याला ऑर्डरवरून येते का तुम्हाला बंदुकीच्या गोळीनं उडून द्या, ठीक आहे, याच्यावर अश्रुधुराच्या नाही कांड्या मारा, अमकं मारा, ढमकं मारा, तर ते त्याच्याच मायबाप तिथं बसले राहते आंदोलन करत, आणि त्याचे पोरं, ठीक आहे, तिथं सेक्युरिटी गार्ड म्हणून राहते. तर ते ते नोकरी आहे, पोटापाण्याचा प्रश्न आहे म्हणून ते काम करते. पण अति डोक्याच्या वर्त झालं ना तर त्या, ठीक आहे, त्याच सैनिकाच्या बंदुका सरकारकडे पलटायला वेळ लागत नाही. अशा जगात घटना झाली आहे. म्हणून ठीक आहे, Kangana ranavatले कानपटात मारलं हे चांगलं का वाईट, याच्यावर तुम्ही खालतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ठीक आहे, मी या गोष्टीचा निषेध करतो, कानपटात नोती मारायला पाहिजे. ठीक आहे, कारण संवैधानिक मार्ग आहे, पण मारलं तर आता त्याला काही इलाज नाही आहे. ठीक आहे, जे घडून गेलं त्याचा विषय संपला. ठीक आहे, तर Kangana ranavatचा जन्म 3 मे 1987 झाला. हे कांगणे सरांपेक्षा 1 वर्षानं मोठी आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामुळे स्पेशल कंसात लिहिलं आहे ते का कांगणे सरांपेक्षा kangana ranavat 1 वर्षानं मोठी आहे. ठीक आहे, माझ्यापेक्षा 2 वर्षानं लहान आहे. तर पहा, ठीक आहे, तुम्हाला का करायचं आहे तर. त्याच्यानंतर मंडी, ठीक आहे, आता मंडी हिचं जन्मगाव आहे आणि इथूनच ते निवडून आली. आणि हिनं लल्लन टॉपच्या इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं आहे का भारताला, म्हणजे पहा किती हुशार आहे हे, संसदेत जाणारे खासदार आहे, हे म्हणते का भारताला स्वातंत्र्य 2014 भेटलं. ठीक आहे, मग एक पोटना पोट्टी होती का भारताला भेटणारं ते BJPचीच युवतीची कोणतरी प्रमुख होती, तिला हाकललं मग पक्षातून. ठीक आहे, तर आपल्याला स्वातंत्र्य म्हणे हे लीजवर भेटलं आहे म्हणे. इतके बयाटोंड्या साले हे कुठून आणते ज्ञान पाजते. आता आमच्या देशातला पंतप्रधानच तसा आहे ना जी. ठीक आहे, थोच तर म्हणते, थो म्हणते का, ठीक आहे, गांधीजी पहिले जगाले माहीत नव्हते म्हणते, ह्या पिक्चर आल्याच्या नंतर माहीत पडले. त्या एअरपोर्ट आले कोण सांगन का टाइम्स मॅगझिनमध्ये 1930 ते 1940च्या दरम्यान 3 वेळा गांधीजीचा टाइम्स मॅगझिनच्या कव्हर पेजवर फोटो होता. त्या बयाडाले कोण सांगाव, इतके बयाड लोक आहे. ठीक आहे का, आणि यायनं देशातल्या लोकांना गड्ड्यात टाकलं, त्या शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायला लावले, 30,000 कोटीचं लोकांचं नुकसान केलं, 30 लाख कोटीचं. हे मी तुम्हाला शेअर मार्केटच्या व्हिडिओमध्ये सांगेन काय ना का कारभार केला. इतकं म्हणजे काय, म्हणजे उद्योगपत्याचा फायदा करून दिला त्यांना, आणि तो प्रत्येक वेळेस तसाच करन. ठीक आहे, मग आता ठीक आहे, आता हिनं त्या इंटरव्ह्यूमध्ये असं म्हटलं का भारताचे पहिले पंतप्रधान सुभाषचंद्र बोस. ठीक आहे, आता इले पहिले पंतप्रधान कोण होते हे नाही माहीत. तर असे लोक देशाच्या संसदेत चालले एअरपोर्ट. आता ते तुम्ही ठरवा, त्याचे इंटरव्ह्यू. ठीक आहे.